दिवशी हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण दसरा देखील आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त दसऱ्याला मानला जातो. त्यामुळं त्या दिवशी आम्ही जेवढे प्रस्थापित जे विद्यमान नगरसेवक आहेत, 3 किंवा जास्त वेळा नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत, अशा नगरसेवकांच्या घरी जाऊन किंवा त्यांच्या कार्यालयात जाऊन आम्ही त्यांना एक विनंती करणार आहोत, एक साकडं घालणार आहोत, एक आवाहन करणार आहोत की आता वॉर्डाचा तुमचा वैयक्तिक व शहराचा विकास जो केलाय तो आता पुरेसा झालाय. आता कुठंतरी थांबा आणि नव्या उमेदीच्या चेहऱ्यांना संधी द्या. व तुम्हाला तरी देखील निवडणूक लढवायची इच्छा असेल तर विधानसभा, विधान परिषद, लोकसभा अशा मोठ्या इलेक्शन तुम्ही आता लढा. वारंवार तुम्ही 3-3 4-4 वेळा तुम्ही जनतेतून आता निवडून येत आहात, मात्र उमेदवारांना नवीन लोकांना संधी द्या. ही जनतेची भावना आहे, त्याचा कानोसा घेऊन आता शहाणं व्हा व थांबा. त्याचबरोबर प्रिंट मीडिया आगामी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेपुरतं बोलायचं झालं तर येणाऱ्या निवडणुकीत जे 3 किंवा जास्त वेळा नगरसेवक निवडून आलेले नगरसेवक आहेत अशांना तुम्ही तिकीट देऊ नये. पण नवीन किंवा तो युवक असेल किंवा हे परिपक्व असेल, कोणीही व्यक्ती असेल त्यांना तुम्ही आता तिकीट द्या. कारण की ह्या नगरसेवकांनी पहिल्याच महासभेत घरपट्टीची जी सामान्य कर आहेत ते 22% लादून नागरिकांना जादा दराने घरपट्टी भरायला भाग पाडले आहे. बरोबर कोणत्याही मूलभूत सुविधा, ड्रेनेज असेल, रस्ते असेल किंवा मुबलक पाणी या सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यात हे सर्व नगरसेवक व सर्व पक्ष अपयशी ठरलेले आहेत. त्यामुळे करतोय, त्याबाबत आम्ही ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. त्याचबरोबर आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी समाजवादी पार्टी महाविकास आघाडी सोबत आघाडी करून निवडणुका लढणार की समविचारी पक्षांना एकत्रित करून तिसरी आघाडी निर्माण करणार याची चर्चा आमची आता सुरू आहे. त्याचबरोबर समविचारी पक्ष जे आहेत, जनता दल सेक्युलर असेल, काँग्रेस असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असतील, त्याचबरोबर शेतकरी कामगार पक्ष असेल, इतर जे छोटे मोठे पक्ष समविचारी आहेत, वंचित बहुजन आघाडी आहे, आम आदमी पार्टी आहे, अशा सर्व पक्षांना एकत्रित करून या शहराचा विकास किंवा कायापलट करण्याकरता कुठंतरी आपण एकत्र येऊ शकतो का याबाबत आम्ही एक एकत्रित येऊ एक तिसरा सक्षम पर्याय देण्यासाठी आमचा विचार व प्रयत्न सुरू आहे.